गोदरेज मॅजिक हँडवॉश तयार.
Now that's magic.
शेतीमध्ये ऊस झाला की कढईमध्ये तो करून गूळ तयार करायचो, घरच्या घरी काळा गूळ तयार व्हायचा, तशा प्रकारे हे ड्रग्ज तयार करू लागले आहेत. त्याच्यामुळे तशा प्रकारचे जे काही केमिकल्स आहेत याच्या आयातीवर आता आपण लक्ष ठेवणं चालू केलेलं आहे. या बंद कारखान्यांवर मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी कारवाई करणं चालू केलं आहे. इंटेलिजन्स बेस्ड कारवाई आपण करतोय, स्पेशल इंटेलिजन्स याचा गॅदर करणं आपण सुरू केलेलं आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात ही कारवाई नॅशनल लेवलवर आपण करतोय, आपल्याही लेवलवर आपण मोठ्या प्रमाणात ही कारवाई सुरू केलेली आहे. आणि आपण जो तिसरा प्रश्न विचारला पाटील यांच्या संदर्भात, मला असं वाटतं की त्या केसमध्ये अतिशय कडक कारवाई करण्यात आलेली आहे. एक तर एखादा आरोपी काय म्हणतो याची क्रेडिबिलिटी नसते, पण तपासामध्ये असं कुठे आढळून आलेलं नाही. यांनी पोलिसांशी संगनमत केलं होतं आणि हे संगनमत गेले दोन तीन वर्ष त्याचं चाललेलं आहे आणि त्याच्या आधारावर त्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली, पहिल्यांदा आपण असं केलं आहे की चार पोलीस जे आपले कर्मचारी आहेत यांना आपण तीनशे अकरा खाली बडतर्फ केलाय आणि आम्ही मी स्वतः ही घोषणाच केली आहे की ड्रग्सशी संबंधित जर थेट सहभाग कुठल्या पोलिसाचा मिळाला तर त्याला सस्पेंड करण्याच्या ऐवजी तीनशे अकरा खाली त्याला डिसमिस केलं जाईल आणि ती पहिली कारवाई याच्यामध्ये केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षकावर आपण त्या ठिकाणी कारवाई केली आहे, दहा लोकांवर कारवाई त्या ठिकाणी केलेली आहे, अधिष्ठात्यांवर त्यांना आपण त्या ठिकाणी काढून टाकलेलं आहे आणि आता त्यांचा जर क्रिमिनल अँगल असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल. तिथले जे दुसरे डॉक्टर होते त्यांना आपण त्या ठिकाणी अटक केलेली आहे. त्यामुळे या संदर्भातली सगळी कारवाई जी आहे ही कारवाई आपण केलेली आहे.
अस्लम शेख.
महोदय, अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे अध्यक्ष महोदय खरं म्हणजे आपण जर बघायला गेलो तर मुंबई हा ड्रग्सचा हब झालेला आहे. डीपीडीसीची मीटिंग असू द्या की कुठलाही प्लॅटफॉर्म असू द्या, सगळे जनप्रतिनिधी मुंबईमध्ये एकच प्रश्न मोठ्या प्रमाणात काढतात, ते ड्रग्सच्या संदर्भात. आपण आता जस्ट सांगितलं की ज्या पद्धतीने आपण पोलीसच्या अधिकाऱ्यांना सस्प डिसमिसच करायचा एक चांगला निर्णय घेतलेला आहे. माझा एक प्रश्न असा आहे की आपण पोलिसांना तर कारवाई करतोय, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये असे जे उडता पंजाब सारखा आपला उडता मुंबई होत चाललेला आहे, अशांवरती आपण कारवाई करतो, पण कारवाई करत असताना यांच्यावरती मोठी कारवाई होत नाही. मागच्या टायमाला पण अधिवेशनात मी आपल्याला सांगितलं, आपण उत्तर दिलं होतं की आपण असा एक लॉ फ्रेम करतोय जिथे आपण जे प्रिव्हेंटिव्ह जे कारवाई होणार ते मोठी करणार आहे, म्हणजे एमसीओसी सारखी किंवा असं. कारण एकदा आपण पकडला, कोर्टाने जर सोडला, थोडा बिल्डअप करतो म्हणजे त्यांना काय तुमच्यासाठी चांगलं.
तर माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की साहेब, आपण जेव्हा आपण त्यांना अटक करतोय, दुसऱ्यांदा जर अटक झाला आणि विक्री करणार, कारण आपण जेव्हा कारवाई करतो ते कन्झ्युमरला वरती पण करतोय, तर विक्री करणाऱ्यावरती कठोर कारवाई होणार का?
प्रश्न घ्या.
कठोर म्हणजे एमसीओसी सारखी कारवाई झाली पाहिजे. आणि परस्पर जसं आपण अधिकाऱ्यांना आपण डिसमिस करतो त्याच पद्धतीने जे हे विकणारे लोक आहेत त्यांची घरं, त्यांची बँक, त्यांची प्रॉपर्टी हे सगळे सील झाले पाहिजे. म्हणजे त्यांना कुठलाही परत स्कोप या बिझनेसमध्ये येता कामा नये.
आणि दोन गोष्टी या निमित्ताने मला आपल्या लक्षात आणून द्यायच्या आहेत की कमर्शियल क्वांटिटी अर्धी करणे या संदर्भातला आपला प्रस्ताव केंद्र सरकारकडे गेला आहे. कारण आज काय झालंय की कमर्शियल क्वांटिटी कशाला म्हणायचं, ही क्वांटिटी इतकी मोठी आहे की त्याच्यामुळे अनेक पेडलर सुटून जातात आणि म्हणून ती क्वांटिटी आपण अर्धी करण्याच्या संदर्भातला एक प्रस्ताव पाठवला आहे आणि केंद्र सरकारही आता याच्यामध्ये कायद्यामध्ये बरेच बदल करते आहे आणि ते कायदे त्या ठिकाणी स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करते. दुसरं, आता आपण एक मिनिट, आता आपण पेडलर पुरतं मर्यादित राहून चालणार नाही.
लेंग
त्यामुळे पूर्वी आपण काय करायचो, पेडलरला पकडलं की केस क्लोज करायचो आणि त्या ठिकाणी चार्जशीट दाखल करायचो. आता आपण निर्देश दिले आहेत की त्याची लिंक शोधून काढा. त्यामुळे ती लिंक शोधून काढणं देखील सुरू आहे. मध्यंतरी आपण बघितलं असेल, धारावीला आपण इंटेलिजन्स बेस्ड कारवाई केली आणि त्या कारवाईमध्ये केवळ पेडलर नाही तर कम्प्लीट म्हणजे लास्ट चेनचा जो शेवटचा माणूस आहे तो देखील आपल्या हातामध्ये आला आणि ती सगळी चेन आपल्याला त्या ठिकाणी सापडली. तर नाही, आपण जो मुद्दा मांडला जरूर ते देखील आपल्याला पडताळून पाहता येईल, कारण आपल्या कायद्यातली किंवा ज्युरिस्डिक्शन ज्युरिस्प्रुडन्समधली एक त्यातली अडचण अशी आहे की अशा प्रकारची जी काही आपल्याला अटॅचमेंट करायची आहे ती गुन्हा त्याचा सिद्ध झाल्यानंतर आपल्याला करता येते, नाहीतर स्पेशल लॉ आपल्याला एखादा तयार करावा लागेल. तशा प्रकारचा स्पेशल लॉ तयार करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. आणि एक एक अजून याच्यामध्ये आपल्या लक्षात आणून देतो की एक एक मिनिट एक मिनिट याच्यामध्ये एक एक अजून मी या ठिकाणी जसं आपण सांगितलं की आपण वेगवेगळ्या प्रिव्हेंटिव्ह जे काही आपले आहेत त्याच्या अंतर्गत कारवाई करावी, तर प्रिव्हेन्शन ऑफ इलिसिट ट्रॅफिकिंग हा जो एन डी पी एसच्या अंतर्गत म्हणजे जसं मकोका वगैरे आहे तसा इथे जे काही ऍक्ट आहेत याच्या अंतर्गत मुंबईमध्ये आपण ते कारवाई ती जी काय आहे ती केलेली आहे.
हो, जागेवर जा, तुम्हाला बोलायचं आहे ना, जागेवर जा.
याच्यामध्ये आता आपल्या समोर जी आव्हान आहेत ती अशी आहेत की पूर्वी पेडलर्स असायचे, आता डिजिटल ट्रान्झॅक्शन सुरू झाले आहेत. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे इंस्टाग्राम सारखा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म मार्केट place झालाय आणि गुगल पे किंवा इतर जे डिजिटल ट्रान्झॅक्शन्स आहेत त्याच्या थ्रू पेमेंट होतं आणि कुरिअरच्या थ्रू डिलिव्हरी होते, त्यामुळे ते आपल्याला शोधून काढणं कठीण जातं. पण तरी देखील जेवढ्या कुरिअर एजन्सीज आहेत त्यांना एस ओ पी आपण दिलेली आहे, त्यांच्याकडे सर्च करणं सुरू आपण केलेलं आहे. त्यांना आपण हे सांगितलंय की जर तुमच्याकडे असं पॅकेज आढळलं तर जशी पॅकेज पाठवणाऱ्याची जबाबदारी असेल तशी तुमची देखील असेल, कारण तुम्हाला या संदर्भात अशा पॅकेजेसमध्ये त्याची पडताळणी, आता त्याचे काही नवीन गॅजेट्स देखील आपण घेतलेले आहेत. किंवा मागच्या काळामध्ये आपण बघितलं की जे कंटेनर्स आपल्या जे एन पी टी पोर्टवर येतात, कंटेनरमध्ये वर वेगळ्या गोष्टी असतात, खाली वेगळ्या गोष्टी असतात, त्याची ॲडव्हान्स मशिनरी आता आपण घेतली आहे की ते कंटेनर पास होताना आपण त्या ठिकाणी त्या कंटेनरमध्ये काय आहे, म्हणजे खाली जर ड्रग्ज असतील तर ते देखील आपल्याला आयडेंटिफाय करता येतील, अशा प्रकारच्या सगळ्या कारवाई आपण त्या ठिकाणी केल्या.
देवयानी ताई बोला.
अध्यक्ष महोदय, मी सदर ड्रग्सच्या विषयाच्या बाबतीमध्ये गेल्या चार अधिवेशनांपासून सातत्याने हा मुद्दा मी या सभागृहामध्ये हो प्रश्नच घेते, मी उपस्थित करते.
प्रश्नावर या आता.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, ह्या प्रश्नाच्या निमित्ताने मी राज्याच्या गृहमंत्र्यांचं, राज्यांच्या उपमुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis यांचं मनापासून अभिनंदन करेल. अभिनंदन याच्यासाठी करेल की एवढ्या मोठ्या प्रमाणातली महाराष्ट्र राज्यामधली ही पहिल्यांदा एवढी तीन तीन हजार कोटी अठराशे कोटी त्यांनी आता सांगितलं, त्याच्यापेक्षा अधिक मोठे आकडे आहेत. आणि एवढं मोठं रॅकेट सगळं जे नाशिक पासून सुरू झालं, त्याची सुरुवात सोलापूर, मुंबई सगळीकडे त्यांनी ही अतिशय चांगल्या पद्धतीने, म्हणजे गृहमंत्री म्हणून काम कसं असावं तर ते उद्या तरुण पिढी हे गृहमंत्री devendra fadnavis यांचं नाव घेतील.
प्रश्न
सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझे दोन विषय आहे. मी गेल्या चार अधिवेशनापासून या मुद्द्यावरती बोलतेय, पण तू उबाठा सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे ह्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये माझं नाव न घेता त्याच्यामध्ये त्यांनी छोटी बाबी मोठी बाबी उल्लेख करत ह्या ड्रग रॅकेटचा माझ्याकडे निर्देश करत ते त्यांच्याकडे जे काही आलेलं एक निनावी पत्र होतं ते त्यांनी पत्रकारांना दिलं आणि ते पत्रकारांनी ते माझ्यापर्यंत पाठवलं, ते पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये फिरलं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, कुठलेही पुरावे नसताना कोणाची बदनामी करण्याचं षडयंत्र हे जे काही रचलं जात आहे, गृहमंत्री महोदय सदर प्रकरणाची चौकशी करून त्यांच्यावरती त्यांच्यावरती कारवाई करतील का?
प्रश्न घ्या. ओ ताई, तुम्ही हक्क प्रश्न मांडा ना. हा काय प्रश्न आहे का?
आणि दुसरा प्रश्न माझा एवढाच आहे की सन्माननीय अध्यक्ष महोदय, गृहमंत्री महोदय एवढ्या चांगल्या पद्धतीने काम करतायत, तर ह्या ड्रग्सचं रॅकेट पूर्ण घालवण्याच्या दृष्टिकोनातून व्यसनमुक्ती केंद्र सुरू करून जे काही व्यसनमुक्ती आपल्याला ज्यांचे ड्रग्ज ॲडिक्ट झालेले असतात त्यांना नार्कोटिक्स नार्कोटिक्स ड्रग्ज एक तीन ते चार निकोटीन वगैरे त्यांना तीन चार महिन्यांसाठी द्यायला लागतं, तर आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत करतो.
प्रश्न उत्तराच्या तासात कसं घेतो आपण?
तर अशा व्यसनमुक्तीसाठी सरकार त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून पुढे आणण्यासाठी अशा पद्धतीची घोषणा करणार का?
पहिला जो प्रश्न ताईंनी विचारलेला आहे, दुरान्वयानेही कुठेही आमदार देवयानीताई फरांदे यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध आलेला नाही.
हो दे, हो दे, सगळ्यांचं हो दे.
त्याच्यामुळे या संदर्भात कोणी जर आरोप करत असतील तर ते चुकीचे आरोप आहे. त्याला त्यांनी जे काही फोरम त्यांच्याजवळ उपलब्ध आहे त्या फोरमवर त्यांनी त्याचं उत्तर निश्चितपणे किंवा ती कारवाई त्यांनी केली पाहिजे. दुसरा त्यांनी जो विषय केला तो खरोखर महत्वाचा आहे. डी ॲडिक्शन हे अत्यंत महत्वाचं आहे आणि त्या दृष्टीने डी ॲडिक्शन केंद्र सुरू करण्याच्या संदर्भात आमची आपण या बजेटमध्ये देखील त्याचा सुतोवाच केलाय. काही ज्या संस्था डी ॲडिक्शनमध्ये काम करतायत, उदाहरणादाखल बिर्ला यांची संस्था आहे ती काम करते आहे, तर त्यांच्यासोबत आमची चर्चा चाललेली आहे की मुंबई आणि पुणे अशा दोन ठिकाणी विशेषतः काही आपल्या म्हणजे एखादा पीपीपी मोडमध्ये म्हणजे जागा आपण द्यायची, त्यांनी केंद्र चालू करायचं, अशा आणि करावं सगळीकडेच लागेल, पण एक चांगल्या प्रकारचं आधुनिक अशा प्रकारचं केंद्र तयार करण्याचा आमच्या समोर प्रस्ताव आहे.
देशमुख साहेब बोला. या प्रश्न ह्या संदर्भात सदतीस प्रश्न आमच्याकडे आलेले आहेत.
अध्यक्ष
चोपन्न सदस्यांची नावं आहेत प्रश्नात, त्यामुळे प्रश्नाला न्याय द्यायला लागेल.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय की हे ड्रगच्या बाबतीत हे दिवसेंदिवस अध्यक्ष महोदय फार मोठ्या प्रमाणात ड्रगचं प्रमाण संपूर्ण शहरामध्ये तर होतच अध्यक्ष महोदय, आता ग्रामीण भागापर्यंत सुद्धा पोहोचलेलं आहे.
बोला देशमुख साहेब.
हे दिवसेंदिवस वाढत आहे. या दोन तीन महिन्याचा जर आढावा घेतला तर आपल्याला मोठ्या प्रमाणात सात ऑक्टोबरला नाशिकला तीन तीनशे कोटीचं ड्रग पकडलं, सोळा ऑक्टोबरला जुहूला एक कोटी, बावीस ऑक्टोबरला एकाच दिवशी संभाजीनगर आणि पैठणला मोठ्या जवळजवळ अडीचशे कोटीचं ड्रग पकडलं.
तुम्ही पावणे बारा पावणे बारा वाजता या आणि विचारा.
हे दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय वाढत आहे प्रकार. याच्यामध्ये आतापर्यंत शहरी भागापुरतं मर्यादित होतं, पण आता हे हळूहळू ग्रामीण भागामध्ये सुद्धा होत आहे. माझी एकच विनंती आहे सरकारला की इथे आपली शास आपली पोलिसांची यंत्रणा आहे, पण ज्या पद्धतीने याचं प्रमाण वाढतंय, व्यवसाय वाढतोय याचा, याच्यावर चांगल्या पद्धतीने नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्याला आपली यंत्रणा अजून सक्षम केल्याशिवाय आपण प्रभावीपणे ड्रग्सच्या बाबतीत नियंत्रण करू शकणार नाही. सध्याची यंत्रणा आहे यंत्रणा, पण अजून त्याला प्रभावी त्या निमित्तानं आपण पुढील काळामध्ये कराल का आणि करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माननीय मंत्र्यांनी सांगितलं की जिल्हाधिकारी कमिटी आपण करतोय, जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी करतोय. तर जिल्हाधिकाऱ्याकडे अध्यक्ष महोदय भरपूर कामं राहतात, त्याच्यामुळे त्याबाबत विचार करावा की त्या कमिशनर ऑफ पोलीस किंवा एस पीच्या अंतर्गत त्यांना विषय थोडं माहीत राहतो, त्यांना माहिती राहते. तर जिल्हाधिकाऱ्याकडे इतके कामं राहतात की त्याला मिटिंग घ्यायला वेळ राहत नाही, त्याचा आपण विचार करावा. तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय की ललित पाटीलच्या बाबतीत ज्या पद्धतीनं त्याला ससून हॉस्पिटलमध्ये नऊ महिने तिथे ठेवण्यात आलं होतं, तर हे नऊ महिने ठेवण्यात आलं तर साहजिकच त्या ससून हॉस्पिटलमध्ये तो पोलिसांच्या पोलिसांच्या त्या ठिकाणी त्यांच्या पोलीस यंत्रणा तिथे असणार, त्यांचं संरक्षण असणार. अशा पद्धतीनं नऊ महिने त्याला ठेवण्यात आलं होतं. याच्या याच्यामध्ये कोणाचा त्याच्यामध्ये हात आहे का? इतक्या मोठ्या सहा नऊ नऊ महिने एखादा ड्रग मधला एखादा आरोपी जर ससून हॉस्पिटलमध्ये राहतो, त्याच्यामध्ये कोणाच्या दबावाखाली त्याला तिथे ठेवण्यात आलं होतं का?
माननीय अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न जो सन्माननीय देशमुख साहेबांनी विचारला, तर मी मगाशीच सांगितलं की आपण अशा प्रकारचा टास्क फोर्स तयार केला आहे आणि जिल्हाधिकाऱ्याची समिती ही वेगळी आहे, ती याकरता आहे की देशभरात केली आहे प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला आणि त्याचा आढावा केंद्र सरकार घेतं. कारण याच्यामध्ये असं लक्षात आलं की वेगवेगळ्या जे सरकारचे डिपार्टमेंट आहेत त्यांचं कॉर्डिनेशन लागतं आणि ते कॉर्डिनेशन पोलीस करू शकत नाही आहेत, म्हणून त्या ठिकाणी आपण ती समिती जी आहे ती तयार केलेली आहे. आणि आपण जो ललित पाटील यांचा मुद्दा उपस्थित केला तर त्या संदर्भात माननीय देशमुख साहेब मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो की मुळामध्ये या केसमध्ये जेव्हा ललित पाटील याला पहिल्यांदा पकडण्यात आलं त्यावेळी खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे की त्याची पोलीस कोठडीच घेतली नाही ललित पाटीलची. म्हणजे एवढा मोठा गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्याची पोलीस कोठडी घेतली नाही. आणि हा नाही सांगतो नाही एक मिनिट. आणि त्याच्यानंतर देशमुख साहेब ही पोलीस कोठडी ज्यावेळेस पिंपरी चिंचवडच्या हद्दीतला त्याचा गुन्हा झाला आणि ती पोलीस कोठडी घेतलेली नाही असं लक्षात आलं, तर तत्कालीन जे पोलीस कमिशनर होते कृष्णप्रकाश यांनी दोन चार दोन हजार एकवीस ला तीन पानाचं पत्र लिहिलं राज्य सरकारला की बाबा अशा प्रकारे याची पोलीस कस्टडी घेतलेली नाही, हा काही ना काही आजार दाखवून परत याच्यामध्ये मेडिकलमध्ये राहतो आणि त्याच्यामुळे उच्च न्यायालयामध्ये आम्हाला जाण्याची परवानगी द्यावी की याची पोलीस कस्टडी आम्हाला, त्याशिवाय हा मुख्य आरोपी आहे आणि मुख्य आरोपीची चौकशी केल्याशिवाय आम्ही गुन्ह्याच्या शेवटापर्यंत कसं जाणार, अशा प्रकारची दोन चार दोन हजार एकवीस ला त्यांनी परवानगी मागितली. मात्र ही परवानगी या ठिकाणी सरकारने दिलीच नाही, ही दिलीच नाही. आणि त्याच्यामुळे आता या गुन्ह्यांमध्ये आता त्याचे वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये आपण त्याची पोलीस कस्टडी घेतली आहे, त्याच्यामध्ये आता हे लिंक्ड गुन्हे असल्यामुळे त्याची काही ना काही माहिती मिळेल. त्यामुळे मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की हे जे अशा प्रवृत्ती आहेत या या प्रवृत्तींचं खालपासनं कुठेतरी काही ना काही हे लागेबांधे तयार करतात, इझी मनी आहे त्या इझी मनीचा वापर हे करतात. आणि त्याच्यानंतर मग आता मी पहिल्या क्षणापासनं याच्या राजकारणामध्ये शिरलो नाही, कारण अशा माणसं कुठल्या पक्षात आहेत आणि काय आहेत हे महत्वाचं नसतं, पण याच्यावर काही लोकांनी राजकारण करायचा प्रयत्न केला. खरं म्हणजे ललित पाटील हे शिवसेनेचे म्हणजे उद्धवजींच्या शिवसेनेचे त्या ठिकाणी नाशिकचे शहर प्रमुख होते. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं कुठला व्यक्ती हा कुठल्या पक्षात आहे वगैरे हे महत्वाचं नाही, अशा प्रकारचे जे क्रिमिनल आहेत. आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला की अशा प्रकारे जर त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये इतके दिवस ठेवलं असेल, सगळ्यांवर कारवाई केलेली आहे. आणि मला असं वाटतं की कोणीच याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करणं हे अत्यंत अयोग्य आहे.
बळवंत वानखडे.
अध्यक्ष महोदय, हा जो विषय आहे, अध्यक्ष महोदय
त्याच्यावर कारवाई करा, एवढीच मागणी.
नाही, ज्यांच्या दबावाखाली केला त्यांच्यावर कारवाई चालूच आहे आणि दबावापेक्षा हा पैशाचा दबाव आहे, इझी मनी आहे आणि त्याच्या आधारावर ते चाललेलं आहे. त्यामुळे म्हणूनच मी म्हटलं की आपण हा निर्णय घेतला आणि त्यांना बडतर्फच केला.
महोदय हा जो विषय आहे हा काही मुंबई, पुणे, नाशिक सारख्या शहरापर्यंतच नाही, अगदी माझ्या मतदारसंघातील अंजनगाव सुर्जी मध्ये सुद्धा ड्रग्ज अधि अलीकडच्या काळात सापडलेला आहे. म्हणून मी या, या निमित्त मी नाही,
प्रश्न उत्तराचा तास संपला आहे, खाली बसा. चला लेंग घ्या, लेंग लेंग घ्या.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री.
आता काय प्रश्न उत्तराचा तास वाढवू? काय लावलं, बसा.
लोकलेखा कुठं? पहिला एक नंबर.
लेंग घ्या, लेंग नंतर बसा खाली, लेंग नंतर,
कोण नाही करत आहे?
लोकलेखा लोकलेखा हे नाहीये ना पण आता त्यांच्या राठोड साहेब तुम्ही बोला ना.
लेंग नंतर.
अध्यक्ष महोदय महोदय मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम दोन हजार तेराच्या कलम तीनशे चौऱ्याण्णवच्या पोट कलम दोन अनु अन्वये कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड यांचा सन दोन हजार बावीस तेवीसचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल.
माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने लोकलेखा समितीचा सन दोन हजार एक दोन हजार दोनच्या आठव्या अहवालावरील परिच्छेद एक पॉईंट अठ्ठावीस अनुसार मंत्रालयीन सर्व विभागांनी केलेल्या सन दोन हजार बावीस तेवीस या वित्तीय वर्षातील पुनर्विनियोजनाबाबत माहितीचं एकत्रित विवरणपत्र सभागृहासमोर ठेवतो.
लोकलेखा समितीच्या सन दोन हजार एक दोन हजार दोन या आठव्या अहवालातील परिच्छेद एक पॉईंट दोन आठ नुसार मंत्रालयीन सर्व विभागांनी केलेल्या सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या वित्तीय वर्षातील पुनर्विनियोजनाबाबतच्या माहितीचे एकत्रित विवरणपत्र सभागृहासमोर ठेवण्यात आले.
माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने स्वयंअर्थसहाय्यित विद्यापीठाच्या अधिनियमातील कलम त्रेचाळीस तीन अन्वये क doctor Vishwanath Karad M I T Vishwashanti Vidyapeeth Pune यांचा सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा वार्षिक अहवाल, ख सोमय्या विद्यापीठ मुंबई यांचा सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा वार्षिक अहवाल, ग डी वाय पाटील.